महाराज राजस्थान पाली जिल्ह्यामधून आपल्या आश्रमाला भेट देण्याकरता आले. अक्षरशः त्यांच्याकडे तेराशे गायी आहे. काय मी त्या गायीचं संवर्धन बघून आलो आणि नेहमी माझा राजस्थान दौरा राहतो तर बघतो. तर खरोखर म्हणजे सामाजिक सेवेकरता अजून आदरणीय आमचे डॉक्टर साहेब पाटील साहेब जवळपास पंचवीस वर्षापासून जस जसे डॉक्टर झाले तेव्हापासून आमच्या आश्रमात सेवा करते, त्यामुळं त्यांचं टाळी वाजवून स्वागत करा. तसेच जिथं आपण उन्हात जिवत होतो, र हाडाची खडी आणि रक्ताचं डांबर करून आपले ज्या टायमाला एक साल पाणी आलता, गुरुपौर्णिमा होती सुखाशी, काय भजे आपले पाण्यात वाहून चालले होते, टारलीभर भजे काढले होते आपण, पण पाण्यामध्ये लोक जेवायला बसले तर देवेश भैया वाहून चालले होते. पण अक्षरशः खूप चांगला योग आला. समय बडा बलवान विश्व कर राखान चारो झुक में बैखा, म्हणजे काय समय आला आणि काळ बदलला. खरोखर म्हणजे अचानक तुमचं कॅम्पच्या निमित्तानं भेट काय व्हावा आणि पत्राचा काय योग यावा. नाहीतर सुरुवात आमचे लाडके भक्त विठ्ठल भाऊ आणि गायकवाड प्रभू गायकवाड यांनी सुरुवात केली. तुळशीराम भाऊ गायकवाड यांनी तिन्हींना मिळून दीड लाख रुपये दिले. त्याच्या बाद आमचे कैलासन्ना चव्हाण यांनी सुद्धा एक हजार रुपये या शेडकरता पाठवले होते. तर मंडळी हे सांगायचं तात्पर्य हे सांगणं याच्यामुळं आहे का लोक म्हणते इथं तर काम होऊ राहिलं, नेमकं कसं होऊ राहिलं डॉक्टर साहेब, काय मी काही चोऱ्या करीत नाही, काय मी काही सोनाराचं दुकान फोडीत नाही, काय जे काय होतं हे तुमच्या सा सानिध्यातून होतं, तुमच्या ताकदीनं होतं. काय त्यामुळं मी पांबर नेहमी म्हणत असतो, मेहनत करे मानवी मेहनत राखे मान, बिन मेहनत का न देगा रे प्यारे गुरु और भगवान. माणसाला जीवनामध्ये मेहनत करणं जरुरीचे आहे. त्यामुळं मी तर एक पांबर दगड म्हणून मेहनत करतो, पण खास घडवणारे तुम्ही लोक आहे बा. काय हे आश्रमाला घडवणारे तुम्ही लोक आहात, तुमचा खरीचा वाटा आहे. त्याच पद्धतीनं आपल्या तालुक्याचे जे आमदार आहे नारायण भाऊ कुचे हे सुद्धा आपल्या सप्त्याला भेट देण्याकरता आले, यांचं सुद्धा आपल्या आश्रमाच्या वतीनं खूप खूप स्वागत आहे. तसेच आपले माजी आमदार आपले संतोष भाऊ सांबरे हे सुद्धा आले आणि आमचे जयप्रकाश दादा हे म्हणजे आमच्या आश्रमातलेच माणसं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कधी बी उठले कधी बाबाकडे जेवण बिवण केल्याशिवाय ते कधी जात नाही आणि बऱ्याचशा सामाजिक गोष्टीकरता कधीही फोन जर लावला तर ते काम शंभर टक्के करून देते, म्हणजे त्याला रुखवत नाही. काय त्याच पद्धतीनं आमचे ज्ञानेश्वर माऊली पुंगळे म्हणजे तुम्ही म्हणशाल लोकांची नावं का सांगता? म्हणजे आमच्या आश्रमात एक धंदा होत नाही, नुसतं दगडाला पाणी घालायचं काम नाही. मी नेहमी आप्पा सांगत असतो, मी माणसात देव बघतो. काय काय लोक मंदिरात देव बघत असतील, पण मला माणसामध्ये देव दिसतो. आणि मला माणसं बोलले म्हणजे मी म्हणतो डायरेक्ट भगवान शंकराला मी बोललो. काय त्यामुळं जी माझ्या आश्रमाची जी सामाजिक बांधिलकी आहे, वर्षामध्ये मला तीन लाख रुपयाची झाडं लागते जवळपास कमी जादा. काय तर असे अनेक लोक आहे का ते झाडं देण्याकरता मदत करते. काय ते आज येऊ शकले नाही. मला पंढरपूरच्या दिंडीच्या टायमाला सुद्धा खूप मोठे झाडं लागले होते, एक लाख रुपयाचे झाडं लागले होते. आता ते विलासराव माझ्यापाशी नाही आहे, पण इलास डोळशेनं झाडं दिले ते मला ते. काय सांगायचं तात्पर्य हे याच्यामुळं सांगणं लागतं मला का हे ही घटना आणि सामाजिक भावना टिकली पाहिजे. दिंडीला टँकर असतील, काय ट्रॅक्टर असतील, अशा अनेक वस्तूंची जरूरत राहते तेव्हा दिंडी चालते. सगळ्याचा मेळ जमला तेव्हा खेळ बघत नाही. म्हणजे ह्या गोष्टी घडाव्या, समा समाजामध्ये सामाजिक बांधिलकी जागृत व्हावी. कीर्तन खूप ऐकशाल माय बापांनो. काय साडेतीनशे चारशे वर्षापासून तुम्ही कीर्तन ऐकत आलात, पण कीर्तनाचा ज्या टायमाला तुम्ही आदर्श घेशाल त्या टायमाला तुमच्या जीवनातली किरकिरी मिटल्याशिवाय राहणार नाही. काय पण काय सोनारासारखे जर कधी नळी चालत राहिली तर रोजच कीर्तन ऐकणं लागेल आणि रोजच किरकिऱ्या करणं लागेल. काय मी पांबर नेहमीच सांगत असतो, पुढं जर गेलो तर मी पांबर नेहमी म्हणत असतो, त्या स्टेजपाशी स्टेजवर बसलेल्यापेक्षा मी सगळं वेगळं बोलत असतो, कारण सगळे देवाचं सांगत असते, सगळं गाथ्यातलं सांगत असते. मला गाथा वाचायला डॉक्टर साहेब टाईम नाही, काय गाथा वाचता बी येत नाही, त्यामुळं माझ्या जे माथ्यात दिवसभर साचतं ते शंभर टक्के मी लोकांपर्यंत पोहोचत असतो. कारण सांगायचं तात्पर्य एकच, मायबापाहो आपण आदर्श घेतला पाहिजे, छत्रपती शिवरायांचा आदर्श घेतला पाहिजे. बरेचसे महाराज मंडळी सात दिवस सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श काय, पण आपण नुसता आदर्श कसा घ्यावा? आत्ता दिवेश भाई यांनी सांगितलं काय आदर्श असा म्हणजे छत्रपती शिवरायांना एक दिवस पूजा करून जमणार नाही, काय एक दिवस फोटो मांडून जमणार नाही. काय छत्रपती शिवरायाला तुम्ही ज्या टायमाला हृदयात बसवशाल त्या टायमाला छत्रपती तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. पण वेगळी पद्धत होत चालली, काय त्या पद्धतीला थोडं बदलत चला मायबापांनो. संस्कार जर टिकले, मी पांबर नेहमी सांगत असतो, संस्कार जर टिकले तर संस्कृती टिकल आणि संस्कृती जर टिकली तर माझा भारत देश टिकल. काय या भारत देशाकरता आपण जे रात्र दिवस काम करता, आपण जगतो. मी नेहमी पांबर म्हणत असतो काय, जीने के लिए खाना जरूरी है, पण जो खाने के लिए जो जीता है वो हराम है. काय जो खायाकरता जगत असन ह्यो हराम आहे मायबापांनो. त्याच्यामुळं माणूस म्हणून जर जगायचं नुसतं माणूस म्हणून जर जगत असाल तर काही फायदा नाही. काय माणसाने माणसावर प्रेम केलं पाहिजे, माणसाचं माणसाने दुःख ओळखलं पाहिजे. काय मी पांबर नेहमी सांगत असतो, जे आमच्या बांधिलकी आहे आम्ही नेहमी सांगत असतो मुलाला का बाबा हो वाढदिवस आपल्या मुलाचे जिल्हा परिषद शाळेमध्ये साजरा करा. आपल्या आईवडिलांच्या नावाना रक्षा विसर्जनच्या टायमाला झाडं लावा. काय असे अनेक आमचे उपक्रम आहे आणि या उपक्रमाला तुम्ही जोपासण्याकरता सर्वांची मूलभूत शक्ती आहे मायबापांनो. त्यामुळं आज वेळ झालेला आहे आणि मी पांबर नेहमी सांगत असतो का सागर में पानी बहुत है पण घागर में समाया नहीं जा सकता. समय के अनुसार बहुत कुछ कहना है, कहे नहीं जा सकता. कारण मला काही जास्त बोलता येत नाही, कारण माझ्याकडे भाषण भाषण द्यायला मी काही राशन जमा करीत नाही, त्यामुळं भाषणचं काही मला येतच नाही. त्यामुळं सांगायचं तात्पर्य मायबापांनो, आपल्या आश्रमामध्ये सात दिवस ज्यांनी झाडू मारला, झाडू मारला असन, वाढला असन, सेवा केली असन, आरोग्य कॅम्प असन, रक्तदान असन, असे अनेक उप ज्यांनी एखाद्याने जळतण दिलं असन, आटा दिला असन, फाटा दिला असन, सगळ्याचं मी हृदयापासून आभार मानतो. कुणी साखर पाठवली असेल, कुणी डाळ पाठवली असेल, कुणी तेल पाठवलं असेल, कुणी तांदूळ पाठवले असेल, त्यांचं सुद्धा मी हृदयापासून आभार मानतो. कोणी दक्षिणा दिली असेल, कोणी दक्षता घेतली असेल, कोणी सेवा केली असेल, त्याचं बी मी हृदयापासून आभार मानतो. खरोखर म्हणजे मंडळी बोलायसारखं खूप असतं, पण बोलण्याचा समय नसतो. काय स समयाच्या अनुसार चालणं लागतं. त्यामुळं बाहेरगावाहून जे सेवाधारी मंडळी आलेली, या मंडळींनी बी सात दिवस खूप महिला मंडळींनी, पुरुष मंडळींनी सेवा दिली. आपल्या पूर्ण पंचक्रोशीतली जवळपास पन्नास खेड्यातले लोक हे आपल्या पशी, पन्नास खेड्यातले आपल्या लोक हे जाफराबाद असन, भोकरदन असन, अंबड असन, घनसावंगी असन, काय काही जळगाव असन, परतूर असन, मंठा असन, बदनापूर असन, संभाजीनगर असन, म्हणजे मी तालुक फुलंब्री असन, असे तालुकेवारी नावं सांगतो. कारण यांचे हृदयापासून आभार, कारण या मंडळीने सुद्धा वेळात वेळ काढून आपल्या आश्रमापाशी श्रमदान करण्याची कोशिश केली. घरी राजा बी असला पण इथं भिकाऱ्याच्या इथं तिने सेवा केली, त्याच्यामुळं मी त्यांचं हृदयापासून आभार मानतो.
तसेच सात दिवस ज्या भजन मंडळींनी आपल्या आश्रमात सेवा केली ह्या मंडळीचं बी मी हृदयापासून आभार मानतो. ज्या मंडळींनी सात दिवस स्वयंपाकाकडं रात्रंदिवस काम केलं, अप्पा रा-, काल साठ क्विंटल फराळाचं लागलं. काय साठ क्विंटल फराळाचं लागलं आणि समस्त गमस्त गावकरी मंडळी आमची तुपेवाडीनं सेवा केली माय बापांनो. काय म्हणजे सेवेचं फळ ज्याला त्याला भेटायला पाहिजे. आज ज्यांचा नाश्ता होता असे आमचे कन्हैया भाऊ खूप काळापासून नाश्त्याची सेवा करतात. तसेच ज्यांची चहा पाण्याची सेवा होती अशी दत्ता भाऊ. तुम्ही माणसांच्या चहा पोहे किती लागतं? डॉक्टर साहेब कुंटालानं पोहे लागते. काय चहाला दूध भोंडे मामाला माहिती कुंटाला लागतं. भोंडे मामानं फा-, कालच चहा पाजली. कारण सांगणं आमचं छोटंसं, काही लोकांना वाटतं, काही काही लोक म्हणते आमची पोहेची पंगत ठेवा पुढच्या वर्षी. अरे बाय या पोहे किती लागते पाया देतो चौकशी कर. काही एखादं भस्कन उठतं ते म्हणतं आमची पंगत घ्या. अरे पंक्तीला लागतं किती विचार आधी चौकशी कर, सेवाधारी किती आहे. काय परिस्थिती म्हणजे काल साठ क्विंटल लागलं, आपल्या पूर्ण सप्त्यामध्ये ऐंशी नव्वद क्विंटल अन्न लागलं असेल जवळपास. काय तर सांगायचं तात्पर्य मायबापांनो, ही सेवा फक्त तुमच्या ताकदीनं घडते, मी दगड घडवू शकत नाही. मी पहिलं सांगितलं की मी दगड आहे आणि आकार देणारे तुम्ही आहे आता. त्यामुळं मी तुम्हाला जास्त बोलणार नाही मायबापांनो, पण बोलता बोलता आपण जे श्रीरामाचं मंदिराचं भूमिपूजन केलं, हे मंदिराचं भूमिपूजन करण्याचा हेतू एकच. मी मागं एक दिवस बोललो का ज्या दिवशी बावीस तारखेला आपल्या आश्रमामध्ये आठ नऊ क्विंटलची पुरणाची पोळी आपण बनवली होती आणि त्या दिवशी मी कळस बसवण्याकरता जालन्याला बडी सडकला गेलतो. पन्नास फुटाच्या मंदिराच्या कळसावर गेल्यानंतर मला असं डॉक्टर साहेब कल्पना झाली तर मंदिर तर बहुत बन गए, पण अपने आश्रम में भी एक छोटा सा राम मंदिर बनना जरूरी है. कारण इंतजार होता साडेपाचशे वर्षाचा आणि तेव्हा आनंद उत्सवाचा आनंद म्हणून आपण आपल्या आश्रमात एक संकल्प केला. अजून मंदिर तर बनलं नाही. ज्या टायमाला तुम्ही मन लावशाल त्या टायमाला मंदिर शंभर टक्के बनल्याशिवाय राहणार नाही. कारण मंदिर असं बनवू, सूर्य है चंद्र है तब तक मंदिर की ख्याति रहेंगी, हम तो चले जाएंगे पण मंदिर तो हमारा रहेगा. काय मंदिर असं बनवू आपण, काय सगळ्यांना त्या मंदिराची याद केली पाहिजे. फक्त तुम्ही त्या गोष्टीचं मार्गदर्शन करीत राहा. काय मार्गदर्शनाची बी जरूरत आहे, नुसती धनाची जरूरत नाही, त्याला मन लावून मार्गदर्शनाची बी जरूरत आहे. तुमच्यासारख्या सर्व मान्यवरांचं ज्या टायमाला सहयोग भेटल त्या टायमाला त्या गोष्टी घडतील आणि घडाव्या ही मी अपेक्षा पाळतो. नाना बरे आले तुम्ही, कारण नानाला लय वेळा कुठं भेटलेत, कार्यक्रमातच भेटते ते. काय आलोच म्हणते बाबा काय. त्यामुळं आमचे नानांना बी वेळात वेळ काढला. चांगलं आहे नाना, असं येत जा तुम्ही आमच्या झोपडीवर. आपले बबलू शेठ असतील, सर्व काही मान्यवर आमचे टेपले गुरुजी असतील, सर्वांचं हृदयापासून मी आभार मानतो. बसलेले सर्व महान व्यक्ती महत्वांना पुन्हा मी नतमस्तक होऊन वंदन करतो. मंडळी, फक्त विनंती, शिस्त बिघडू नका. काल मा पाय मोड आपला पा काय, कारण तुम्ही गर्दी करता, वरच्या ही मंडळी येते, मग गर्दी करून येऊ नका. साहेब तुम्ही कोणाला येऊ देऊ नका तुमच्याजवळ. आमदार साहेब काय भलते लोक बुटा सोबत पाय देऊन टाकते. त्यामुळं विनंती आहे तुम्हाला, इथं कोणीही गर्दी करणार नाही. गर्दी जर केली तर तुमच्यावर मी चिडल्याशिवाय राहणार नाही. काय, कारण मी पहिलंच सांगत असतो, देना लेना बंद है फिर भी सच्चे दरबार में आनंद है. काय बाबा हो, एक रुपया देऊ नका पण आश्रमाचा नियम मोडू नका. काय मी नेहमी सांगत असतो, देता आलं तर द्या, पण देऊ नका, पण कमीत कमी आश्रमाचा नियम मोडू नका. तर त्यामुळं तुम्हाला एक सांगतो, तुम्ही बसलेल्या मंडळींना नियम पाळायचा. काय आपण यात्रेत नाही, तमाशात नाही, कुठं नाही, आपण आश्रमात आहात. आश्रम सगळ्याच आश्रमाना बनलेला तो आश्रम आहे मायबापांनो. मी ह्या एकल्या गोसाईना बनवलेला आश्रम नाही. काय मी नेहमी सांगत असतो, आप्पा हे माझा विसावा आश्रम आहे. मी पहिल्या एकोणीस आश्रमाला चुना लावून दिला. काय एकोणीस आश्रमाला मी चुना लावून दिला. तुमच्या नजरासमोर बी मी लहानपणापासून तुम्ही मला मंडळी ओळखता, असे मी बरेचसे मंदिरं सोडून दिले. हे बी मठ माझा नाही म्हणून मी जगतो. माझं मी म्हणून कधी जगत नाही, मी फक्त आम्ही म्हणून जगतो. काय ज्या टायमाला आम्ही म्हणू त्या टायमाला मी या आश्रमात दिसणार नाही. काय मी कधी म्हणणार नाही, आम्ही म्हणून जगू आणि आम्ही म्हणूनच राहू. काय आपण सर्वांना घडवलेला हा आश्रम आहे. काय आणि या आश्रमाला असं घडवा जेणेकरून गोरगरिबाचं कल्याण नेहमी झालं पाहिजे. काय भविष्यात कालांतरानं तुमच्या आमच्या डॉक्टर साहेबांचं आमचं दोन वर्षापासून या कल्पनेवर आमचा जोर आहे का भविष्यात थोड्या दिवसात आपण अनाथ आश्रम इथं चालू करू. काय आपल्याकडं अनाथ आश्रमाची आमची दोन तीन वर्षापासून डॉक्टर साहेब आपली चर्चा चालू आहे. आता थोड्यावर आल्या त्या गोष्टी. आपल्याकडे शेड झालं, काय पोराला खेळायला पटांगण झालं, एखाद्या टायमाला सप्ताह नाही झाला तरी चालेल, पण आपण अनाथ आश्रम खोलल्याशिवाय सोडणार नाही. काय हे अशा आपल्या अनेक सामाजिक बांधिलकीच्या गोष्टी ह्या घेत चला मायबापांनो. मी नेहमी सांगत असतो, तुम्ही पैठणला जाऊ नका. काय तीर्थयात्रा आपलं गाव तीर्थ बनवा, पण परिस्थिती बिकट होत चालली. काय प्रचार आपा लांब होतो, जवळ होत नाही. ऐकल्या जवळ जात नाही, लांब ऐकल्या जातो. काय जवळ ऐकू येत नाही, लांबच्याला लवकर ऐकू येतं. काय त्यामुळं परिस्थिती खूप बिकट होत चालली. जवळचे असतील लांबचे असतील, जे समाजाच्या हिताच्या गोष्टी आहे हे तुम्ही ऐका मायबापांनो. आमच्या हिताच्या गोष्टी जर असत्या तर तुम्ही आमच्याकडे दर्शनाला काय, पण आमच्या भोपाळकडे पाहू नका. काय पण जर समाजाच्या हिताच्या आणि क्रांतीच्या गोष्टी जर असतील तर समाज बांधिलकीमध्ये तुम्ही सगळे एकत्र येत चला. आमच्याकडे नाही आले तरी चालेल, तुमच्या गावातच तुम्ही जमा व्हा आणि समाज बांधिलकीचे कामं तुम्ही घडवा. आज रोजी जवळपास आपण दोन तालुक्यामध्ये एकोणतीस गावामध्ये हार चालू केलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे. त्या बी मावळ्यांना माझा हृदयापासून वंदन करतो. मित्र हो, तुम्ही खरोखर छत्रपतीचे मावळे आहात, कारण तुम्ही रोज छत्रपती शिवरायांना हार घालता. आणि हार घालायची सिस्टीम म्हणजे अशी, आज जर कधी सुकाशेटनं घातला तर उद्या डवले पाटील घालतील, परादेशी कोणी घालीन, अशी गावगाव आप्पा आमचे काही काही आमचे हिवऱ्याची काही मंडळी, काय हिवरा असन, दगडवाडी असन, काही अंबड साईडला काही गाव आहे, काही फुलंब्री साईडला गाव आहे, काही भोकरदन, तर अक्षरशः रोज कंटिन्यू कोणी वाढदिवसाच्या निमित्तानं हार घालतं, कोणी कशाच्या निमित्तानं घालतं. सगळे म्हणते हिंदू धर्माची संस्कृती टिकली पाहिजे, सगळे म्हणते हिंदू धर्म टिकला पाहिजे, पण हिंदू धर्म म्हणून म्हणून जमणार नाही. हिंदू करता हिंदूचा केंद्रबिंदू जागी झाला पाहिजे, त्या टायमाला हिंदू म्हणल्या जाईल. काय उठसूट जय श्रीराम म्हणल्यान थोडी हिंदू म्हणून काय, त्याच्याकरता आपल्याला मेहनत करणं लागेल. मी पहिल्या शब्दात सांगितलं की मेहनत करे मानवी, मेहनत राखे मान, बिन मेहनत करणं देगा गुरुवर भगवान. तर खरोखर मंडळी तुम्ही सात दिवसापासून कळकळीनं सेवा केली. सर्व मंडळींनी, अन्नदात्यांनी जे सात दिवस भरभरून चांदई महादेवाचे असन, चांदई टिपली असन, जिंतूभाऊ देशमुख असन, महादेवराव हिवळे असतील, पठळगाव असन, गोकुळनगर तांडा असन, आणि विसरले कोणी असन तर मी दिलगिरी व्यक्त करतो. निवडुंगाव, चनेगाव ह्या मंडळींनी भरभरून आपल्या आश्रमात अन्नदान केलं आणि आपली अग्नी शांत केली. त्यामुळं त्यांचं सगळ्यांचं हृदयापासून टाळी वाजून स्वागत करा सगळ्या अन्नदात्यांचं. कार्यक्रम संपल्यातच गिनती आहे, फक्त उठू नका, आरती घेणं लागल. हा एकच आरती घेऊ आपण, तुमच्यापेक्षा जास्त मला गडबड आहे. तुम्ही सगळे बसेल राहा, कोणी उठू नका. मी एकला उठलो.